आणि संतांचे वचन पाळायचे तर तुम्हाला सुखी होता येतं. आम्ही गावात येताना मला एक बॅनर दिसलं पहा, तिथं अखंड हरिनाम सप्ताह आणि खाली अण्णाभाऊ साठेंचा फोटो होता. अण्णाभाऊ साठेंचा फोटो आणि वर लिहिलेलं होतं अखंड हरिनाम सप्ताह. खरोखरच तुम्ही स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा, हे प्रत्येक गावात पाहायला मिळत नाही. आजही काय होतं की लोकांना असं वाटतं की ठीक आहे, अण्णाभाऊ साठे कोण होते, मातंग होते, करतील त्यांची लोक जयंती साजरी, त्यांचा आणि सप्त्याचा काय संबंध आहे, असंही असू शकतं. ब होतं बऱ्याच गावांमध्ये. पण मला खरोखर आज मी पाहिलं तर त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि खाली अण्णाभाऊ साठेंचा फोटो होता. तर हे करायला सुद्धा खूप हिंमत लागते आणि खूप विचार मोठा ठेवावा लागतो की हे सगळं जे काही आहे ते आपलं आहे. सगळी सृष्टी ज्या विधात्याने निर्माण केलेली आहे, ज्या परमेश्वरानेच कधी जात धर्म पाहिला नाही. तुम्ही विचार करा ना, जर देवाला जात निर्माण करायची असती तर त्यांनी जन्मतः शिक्का दिला असता ना, प्रत्येकाच्या कपाळावर शिक्का असला असता. तू कोण आहे तर तू माळी आहे, मराठा आहे, बौद्ध आहे, मुस्लिम आहे, मातंग आहे, प्रत्येकाला शिक्का असला असता. पण ह्या जात धर्म जे आहेत ते सं देवाने नाही तर माणसाने निर्माण केले.